नमस्कार स्वामी भक्तानो स्वामींच्या जपाचे फायदे काय आहेत जप कसा हो, केव्हा केल्यास स्वामी कृपा होती भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे सांगणारे स्वामी समर्थ महाराज खरोखरच भक्तांच्या हाकेला दावून येतात स्वामींचे असंख्य भक्त मनोभावी त्यांची सेवा करताना पाहायला मिळतात मात्र काही जणांना स्वामी सेवा कशी करायची हे माहीत नसते जे स्वामी सेवेत नव्याने जोडणारे भक्त असतात त्यांना देखील सेवा कुठून सुरू करावी व स्वामींच्या मंत्रपठनाचे काय फायदे आहेत याची माहिती नसते त्यामुळे आज आपण स्वामींचा जप कसा व हो केव्हा करावा याबद्दल जाणून घेऊयात अशक्य ही शक्य करतीलच स्वामी या एका वाक्याने मनाला कितीतरी धीर येतो भक्तांचे मनोबल वाढवण्यासाठी स्वामींची एक वाक्यच पुरेसा असते स्वामी सेवा करणाऱ्या प्रत्येकाला तारक मंत्राचे आणि स्वामीनाम जपाचे महत्व माहीत असते स्वामी सेवा ही अत्यंत साधी सोपी आहे स्वामींनी कधी अवडंबर केला नाही आणि स्वामींना भक्तांनी केलेला देखावपणा देखील आवडत नाही त्यामुळे कोणत्याही प्रकारची स्वामी सेवा करताना ती शुद्ध मनाने व पवित्र भावाने करावी स्वामी नक्की कृपा करतात काही नवीन स्वामी भक्तांना नामजप कसा करावा याचे महत्त्व काय याची माहिती नसते आज आपण स्वामी नामजप कसा व केव्हा करावा याचे फायदे काय आहेत या सर्वांसाठी माहिती घेऊयात स्वामी नाम जप महत्त्व देवाच्या नामजपात खूप मोठी ताकद असते अनेक साधू संतांनी सांगितले आहे नामजप हा तुम्ही कोणत्याही देवाचा केला तर तुम्ही जीवनातील प्रत्येक अडचणीतून सुखरूप मार्ग काढण्यात यशस्वी होऊ शकता देवाच्या नामात एक वेगळीच ऊर्जा आणि शक्ती असते आपल्याला प्रत्येक स्थितीत धैर्य देण्याचे आणि योग्य मार्गावर चालण्याचे मार्गदर्शन हे नामजपानेच होते त्यामुळे स्वामींचा जपाचा देखील हाच फायदा आहे की यामुळे तुम्ही अध्यात्माच्या मार्गावर तर येतातच मात्र चुकीच्या मार्गावर कधीच चालत नाही ही ताकद स्वामींच्या नामजपाची आहे स्वामी नामजपाचे फायदे स्वामी नाम स्वामींच्या नामजापाच्या माळा जेव्हा तुम्ही करू लागता तेव्हा अफचुकच तुम्ही आध्यात्मिक मार्गावर चालू लागता आजूबाजूला सकारात्मक वातावरण तयार होते मनातील निगेटिव्ह विचार संपतात पॉझिटिव्ह ऊर्जा संचारते यशाचे नवे मार्ग खुलू लागतात तुमचे प्रारब्धाचे कर्म नाही यामुळे नाहीसे होतात पापांचा नाश होऊ लागतो यामुळे आयुष्यातील अडचणी देखील हळूहळू कमी होतात सर्वात महत्वाचे म्हणजे स्वामी कृपा मिळते स्वामी नामजप कसा करावा स्वामींचे नाव घेण्यासाठी फार काही नियम नाहीत तुम्ही अगदी मनापासून भावभक्तीने कोणत्याही वेळेचे स्वामीचे नावस्मरण केले तरी ते स्वामीपर्यंत पोहोचते मात्र नियमित स्वामी सेवा करणाऱ्यासाठी सकाळी चांगलंच पहाटे लवकर उठून स्नान झाल्यानंतर आपल्या देवघरात स्वामींना नमस्कार करून फोटोची किंवा मूर्तीची पूजा करावी धूप धूप दीप लावून स्वामींना अगदी खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा व त्यानंतर जपमाळ घेऊन त्यावर तुम्ही नियमित किमान एक ते अकरा माळ दररोज श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणावा स्वामीनाम जप केव्हा करावा स्वामींचं नाम जप तुम्ही मनामध्ये कधीही कोणत्याही वेळ करू शकता मात्र नियमित स्वामी सेवा करणाऱ्यासाठी देवघरात जप करण्यासाठी सर्वात उत्तम वेळ म्हणजे पहाटे ब्रह्ममुहूर्तावर जप करू शकता पहाटे जमत नसल्यास सकाळी किमान लवकर उठून जप करावा जप हा दुपारी बारानंतर नंतर पाच वाजेपर्यंत करू नये असे सांगितले जाते सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी जप करू शकता हे नियम नित्य स्वामी सेवेसाठी आहे मनामध्ये नामस्मरण करण्यासाठी कोणतीही वेळ नाही चोवीस तास तुम्ही मनात स्वामीचे नाव घेऊ शकता